वेंगुर्ले तालुक्यातील वायंगणी कोंडुरा येथील अन्यायग्रस्त मच्छीमार शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलेल्या बेमुदत उपोषणाला शिवसेना नेते संदेश पारकर यांनी भेट देत अन्यायग्रस्त मच्छीमार शेतकऱ्यांना धीर देत संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले संदेश पारकर जयप्रकाश चमणकर समीर कुडाळकर अविनाश तोरसकर विष्णू चव्हाण योगेश तांडेल प्रवीण राजापूरकर प्रणाली पेडणेकर नीता पेडणेकर आधी उपस्थित होते आधी माझ्याशी बोलता मी सरपंच होतो मी नगराध्यक्ष होतो मी प्रशासनामध्ये काम केलेला एक कार्यकर्ता आहे मला काहीतरी खुळ्याचा बाजार काय सांगू नका बोलताना जबाबदारी नाही बोल माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या तुमच्याकडे संपादन केलेले कागद यांची बक्षिसपत्र असलं यांची संपादित केलेले काम यांची भरपाई देऊन असं असेल तर तुम्ही बोल नाही तर तुम्ही तिथं गेलात कालपर्यंत त्यांच्या पाठी कोण नव्हतं मला आता कळलंय येऊन तिथं म्हणजे माझ्या पद्धतीनं मी काय ते तुमचा संबंध काय लोकांच्या जमिनीत यायचा तू तु, तुझी जमीन असेल समजा गावामध्ये तुम्ही द्याल मला एक तुम्ही सांगा तुम्ही पण एक ग्रामस्थात ना या देशाचे नागरिक आहात ना समजा तुमच्या जमिनीत ना विना मोबदला संमती विना, विना पत्र जर जागा द्या तुम्ही द्याल काय तुमच्या घरावर काढूया रस्ता विचार तुम्ही तुम्हाला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या पहिलं तुम्ही सांगतो तुमची यंत्रणा सरकारची पहिलं तुम्ही बक्षीसपत्र दाखवा संपादन केलेलं दाखवा आणि नंतरच त्या ठिकाणी काम करायला किती वर्ष करता करता रस्ता करताय किती वर्ष करताय तुमचं डिपार्टमेंट किती वर्ष रस्ता करतोय किती वर्ष रस्ता करतो किती निधी त्याच्यावर खर्च टाकलाय तुम्ही म्हणजे काय निधी रुपये खर्च म्हणजे किती चुकाचं टेंडर काढलाय कोटी बहात्तर लाखाचं त्यावेळी तुम्ही कागदपत्र तपासली पहिल्या ग्रामपंचायत ग्रामपंचायत ग्रामपंचायतकडे तेवीस नंबर असतो तेवीस की सव्वीस रे तेवीस नंबर ग्रामपंचायत आहे का मला मी प्रशासनात काम केलेला माणूस आहे तेवीस नंबर दाखवा दाखवा नियम काम काम करायचं नाही काय समजतो तुम्ही रवींद्र तर, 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 तर ते तर सांतनी करते बांधवते पण साहेब मला माझं म्हणणं असं आहे माझ्या प्रश्नाचं एकच उत्तर जर ते तुमच्याकडे असेल ये साहेब तर तुम्ही करा लोक आंदोलन करतात उपोषण करतात म्हणजे काहीतरी लोक हां सांगा एशिया असं असेल आहे आमचा मुद्दा काय आहे की जो जिल्हा परिषदेने आमचा रक्षा जून मध्ये हा आधी मुद्दा चालू होता थांबलो जून मध्ये जिल्हा परिषदेंचा रस्ता इथं समोर आले म्हणून ताब्यात दिला आमचं तर काम जिल्हा परिषदेत असते आमचं आणि आमचं जिल्हा परिषदेने ताब्यात दिला म्हणून आम्ही तिथं काम करतो ऍक्च्युअल जिल्हा परिषदेने आम्हाला ताब्यात दिला म्हणूनच आम्ही काम करतो ताब्यात दिला मी कुठंतरी गेलो आणि हा रस्ता सुरू करा जिल्हा परिषद हो पण जिल्हा परिषद जिल्हा परिषद खासगी कोण असतील तर आम्ही काय म्हटलं नाही नाही हा रस्ता खाजगीचा आहे ते का अडवत आहे बरोबर म्हणायचं जिल्हा परिषदेने काय म्हणतात एक शंभर ते दोन किलोमीटर लांबी जी आहे लांबी दिली त्याची तुम्ही कागदपत्र घेतली कागदपत्र साहेब आमच्याकडे आणि साहेब जो शिवनचा जो आदेश आहे तुम्हाला ते सांगतो शिवनच्या आदेशात कुठेही म्हटलेलं नाही की तो हे करा म्हणून काय तुम्ही या सर्वे नंबर मध्ये खणा म्हणून सर्वे नंबर हे बघा ना याच्यात कुठे म्हटले खात्री करा म्हटले तुम्ही खात्री कुठल्या कागदपत्राच्या आधारे केला ती कागदपत्र दाखवा आम्हाला नाही नाही तुम्ही आता एक काम करा ऐका जिल्हा परिषदला सांगा तुम्ही तुमचं काम थांबवा ताबा म्हणून आम्हाला जिल्हा परिषद माझ्या लेखीत आहे सर्व्हेंबर कुठे आमचा नंबर मी प्रशासनात मी परत बरोबर तुम्हाला सांगतो ऐका जोपर्यंत तेवीस नंबर ग्रामपंचायतीचा समजा जिल्हा परिषद जिल्हा परिषद असे हजारो रस्ते आहेत ज्याच्यामध्ये जिल्हा परिषदची मालकीच नाहीये पण पर जिल्हा परिषद काय कामासाठी काम करतो टेंडर काढतो आणि काम करून टाकतं पण तुम्ही बघितलं का जो रस्ता मूळ आहे त्या सगळ्यांकडे तो काही सातबाराला बाराला लोन आहे असं पण नाही पण आता नाही पण जिथं हरकत आहे साहेब साहेब जिथं रस्ता आहे तिथं हरकत आहे लोक उपोषणाला बसतात सांगतात त्यांना तुम्हाला विरोध करतात म्हणजे काहीतरी तिथं आता साहेब सांगा ही त्यांच्या मूळ बागायतीतली जमीन आहे का बागायतीतली म्हणजे त्यांचं उत्पन्नाचं साधन आहे याच्यामधला तुम्ही रस्ता करता परवाय झा मागे नंतर प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांचं हे घेऊन बघितलं त्यांनी सांगितलं इथं रस्ता दाखवलाय ना एक आदेश दाखवा आम्हाला हे बघा तुम्ही तुमची ह्याच्यात म्हटलंय आणि स्पष्ट पण काय म्हटलेलं नाही तुम्ही तहसीलदार असं म्हणतायत म्हणून सांगितलं तहसीलदार साहेब तहसीलदारांना भेटलो तहसीलदारांनी सांग आम्ही तुमच्या जागेवर येणार नाही यापुढे माझं साहेब मुद्दा आपण संपूया ऐका तुम्ही हजारो रस्ते आहेत ते करा जिल्हा जिल्ह्यातले या रस्त्यामध्ये लोकांची वाद आहे ऐका ऐका लोकांचे हक्क आहेत त्यांच्या बागायती आहेत बागा। जोपर्यंत त्यांची संमती मिळत नाही जोपर्यंत त्यांचं बक्षीसपत्र पत्र मिळत नाही जोपर्यंत तुम्ही संपादन करून ती त्यांचा त्यांची भरपाई देऊन जमीन मालक आहेत नाही कोण का म्हणजे जेवढा जेवढा तहसीलदारांनी आणि प्रांत अधिकाऱ्यांच्या कारण जमिनीबद्दल आमचे ज्ञान त्यांचे ज्ञान आमच्याविषयी जास्त की त्याच्या तुम्ही जावा तिथे मागच्या जानेवारीत हा निर्णय झाला होता <coughs> करा अठरा मार्चला सेट झालं त्यावेळी जमीन मालक नाही काय इतर हक्कामध्ये ह्यांची नावं आहेत सगळ्यांची इतर हक्क नाही संरक्षित पुळायचं ठीक आहे त्यांचा मुद्दा तशीदार की जे जमीन मालक ते आहेत याच्यात आहेत त्यांच्यामुळे त्यांची अडवणूक आता करताना की त्यांची जागा इथं आहे हे निश्चित होत नाही कारण घुघोडगार म्हणून ते नाही त्यामुळे इतर रस्ता जर जद्दार जिल्हा परत की तुम्ही तिथं काम करू शकता त्यांना अडवायचा अधिकार नाही असं त्यांनी म्हणले असं अहवालच नाही म्हणले तोंडी तोंडी वाटले अहवाल मुख्याला म्हणलं तोंडी म्हणले ना आता विषय असं ऐकलं मी सांगतो ऐक तहसीलदार प्लान आणि तुम्ही जा मोजुमाप करा आणि दावा घ्या तुम्ही जो रस्ता करते ना आता त्याचा रस्त्याचा लेखी तहसीलदार कर आणि तुम्ही करा आणि अधिकृत ताबा तुम्ही घ्या आणि काम सुरू करा जिल्हा परिषद नाही तसं नाही नाही जिल्हा परिषद काही सांगेल हो तुमच्या घरावर रस्ता करायला कसं सांगेल म्हणजे म्हणजे समजा तुमच्या जमिनीमध्ये आम्ही येऊन अतिक्रमण केलं तुम्ही घेणार काय असं मला सांगितलं नंबर वन निर्धार न्यूज सिंधुदुर्ग